हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपण सर्वजण शिकलोय, our wants are unlimited and means to satisfy wants are limited. म्हणजे आपल्या इच्छा खूप आहेत, पण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे असणारा पैसा हा लिमिटेड आहे. म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, वॉन्ट्स तरी एक झाल्यावर एक, एक झाल्यावर एक नवीन नवीन येतच असतात. फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडे सायकल आहे, तुम्ही स्वप्न बघत असता कधी मी बाईक घेऊ. बाईक घेता थोडे काळानं, नंतर तुमचं स्वप्न असते कार घ्यायचं. कार घ घेतली तर अगदी साधी घेतलात, नंतर अजूनही जरा महागातली गाडी घेऊया असं तुमची अपेक्षा असते. म्हणजे आपले वॉन्ट्स हे वाढत चाललेले आहेत. हे सगळं कसं होते, म्हणजे आपली सोसायटी कशी डिवाईड झाली आहे किंवा सोसायटीमध्ये किती क्लासेस आहेत त्याच्याबद्दल थोडंफार आधी आपण समजून घेऊया. म्हणजे आपले वॉन्ट्स कसे वाढत चाललेत हे पण आपल्याला कळेल. पहिली गोष्ट म्हणजे आपले किती क्लासेस आहेत. आधी पुअर क्लास म्हणतो मी. पुअर क्लास म्हणजे काय? म्हणजे ते लोक नका नाही हातावरचं पोट म्हणतो तसं असते. ते मिळवतात, खातात. त्याच्याशिवाय हल्ली बरीच गव्हर्मेंट त्यांना स्कीमप्रमाणे बरंच काही मिळते. त्यांना काही जास्त असे वॉन्ट्स नाही आहेत, हं, ते सुखी आहेत आहेत तिथनं. नंतर येते middleclass. हे मिडल क्लासमध्ये पण दोन भाग आहेत, लोअर middleclass आणि upper middleclass. Lower middleclass म्हणजे काय? हे पुअरपेक्षा जरा वरचे बाजूला आहेत. त्यांना वॉन्ट्स आहेत, त्यांना वाटते हे घ्यावं, तर घ्यावं, अमुक घ्यावं, असं सगळा विचार असतात. आणि अप्पर middleclass, हे अप्पर middleclass आहे का नाही, त्यांना वाटते आपण श्रीमंत आहोत आणि त्यांना वाटते आपण ट्रॅव्हल करायला पाहिजे, पार्टी एन्जॉय करायला पाहिजे.
हे सगळं त्यांना वाटते. हे कॅटेगरीत सॉफ्टवेअर इंजिनियर्स येतील, इवन श्रीमंत वर्ग म्हणजे डॉक्टर्स, अमुक तमुक हे सगळे येतील. हे क्लासला आपण फॉर्च्युनेट क्लास म्हणू. हे बघा, भरपूर काही आपल्याला ह्याच्याबद्दल शिकायचं आहे. आधी हे क्लासेस बघूया, मग ते क्लास कसे बदलतात किंवा कोण कुठे आहे, कोण खाली जाते, कोण वर जाते, हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचे नंतर वर आहे रिच क्लास. हे बघा, आधी तळाशी poor, lower middle, higher middle आणि त्याचे नंतर रिच क्लास. हे रिच क्लासला कशाचं विचार करत नाहीत. स्वित्झर्लंडला जाऊया वाटलं ट्रिपला, स्वित्झर्लंडला निघाले. ते कशाचाही कॉस्ट बघत नाहीत, किती खर्च येईल काही काही नाही, रिच क्लास. आणि नंतर येते इलाइट क्लास. हे इलाइट क्लास का नाही, हे कितीतरी पिढ्या, सात पिढ्या बसून खाल्ल्या तरी संपणार नाही अशी ह्यांची संपत्ती आहे. अंबानी असतील, टाटा असतील, हे सगळे श्रीमंत लोक ह्या क्लासमध्ये येतात. इलाइट क्लास हे ना आपण सुपर रिच म्हणूया. आता हे झाले क्लासेस. एकूण किती क्लास आपण बघितले? Poor, lower middle, upper middle, rich आणि इलाइट. आता हे लोकांची परिस्थिती कशी बदलत चालली आहे, वर चालली आहे, खाली उतरतीये, काय चालली आहे, ह्याच्याबद्दल आपण विचार करूया. आता पाच वर्षाचे कालावधी तुम्ही बघितला तर गरीब लोकांचं इन्कम वाढलेलं आहे. गव्हर्नमेंट स्कीम पुष्कळ मिळाल्यात त्यांना, फ्रीमध्ये गॅस मिळाले, तांदूळ मिळतात आणि काही सगळं मिळते, काम करतात ते मिळवतात, त्यामुळे ते सुद्धा टू व्हीलर, बाईक हे त्या गाड्या घेतलेल्या आहेत. आणि त्यांचं इन्कम कसं चालले, वाढत चाललेला आहे. म्हणजे त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग पण हळूहळू वर चाललेलं आहे. बघा, म्हणजे त्यांचे बदल घडतोय. त्याच्यानंतर लोअर क्लास, ह्यांचं काय झालंय, ह्यांचं स्टॅग्नंट आहे, ह्यांच्यात काही इम्प्रूव्हमेंट झालेली नाही. खर्च वाढले असतील पण उत्पन्नात काही वाढ झालेली नाही, म्हणजे सेविंग्स वाढलेल्या नाही, त्यामुळे हे स्टॅग्नंट आहेत, आहे तिथे आहेत. आणि अप्पर middleclass ते पण स्टॅग्नंट आहेत. नो डाऊट त्यांचे वॉन्ट्स तर हे वाढलेलं असेल, घर घेतले असतील, ई एम आय वाढला असेल, पण इन्कम वाढलेलं नाही, बिलकुल वाढलेलं नाही. त्यामुळे हळूहळू आत्ता स्टॅग्नंट आहे, पण येणारे फ्युचरमध्ये त्यांचा प्रवास उलटे दिशेनं पण होऊ शकेल. बघा, विचार करा, पुअर क्लास वर चाललाय प्रगतीपथावर आणि लोअर मिडल आणि middleclass कुठे चाललंय? उलटे दिशेनं यायचं त्यांचं दिसते. आता आला रिच क्लास. रिच क्लास ह्यांचा इन्कम वाढलेला आहे, भरपूर वाढलेला आहे. आणि त्याच्या पुढे इलाइट क्लास, त्यांचं तरी कितीतरी पटीनं वाढलेलं आहे, इन्कम वाढतच चाललंय हां रोजचं रोज हां. त्यामुळे म्हणजे कोणाकोणाचं इन्कम वाढते, कोणाचं रिच क्लास वाढते, इलाइट क्लास वाढते, पुअर क्लास पण हळूहळू का होईना पुढे सरकत चाललेत. आहेत तिथे आहेत ते लोअर मिडल आणि अपर middleclass, आणि वेळ गेला तर ते हळू उलटे दिशेनं पण त्यांचा प्रवास चालू होईल. आता हे थांबवायला काय करायला पाहिजे? कन्झम्पशन कोणाचं वाढलेलं आहे जास्त? तर मिडल क्लासचं वाढलेलं आहे कन्झम्पशन. आपल्याला वाटते हां लोक ट्रिपला जातात, आपण का जायचं नाही, आपण पण जायचं. बाकीचे विमानानं चाललेत, आपण का नाही, आपणही विमानानं जाऊया. तसं हे मिडल क्लासचं सगळं वाढलेलं आहे आणि त्याच्याबरोबर लोन वाढायला लागलेलं आहे त्यांचं. काय इझिली मिळते लोन, क्रेडिट कार्डवर पण त्यांची खरेदी चाललेली असते, त्यामुळे ते हातात पैसा जास्त नसला तरी त्यांचं कन्झम्पशन वाढलेलं आहे, खर्च वाढलेला आहे. ते खर्चाचे मानानं हे मिडल क्लासचे लोकांचं इन्कम वाढलेलं नाही.
आता मग आपण काय करायला पाहिजे? आपल्यात मेजॉरिटी middleclass आहेत आणि सोयी सुविधा म्हटलं की आपल्याला तशा काही गव्हर्मेंट स्कीम्स वगैरे आपल्याला मिळत नाही का, म्हणजे आपण ते कॅटेगरीत येत नाही म्हणून. मग आपण काय करायला पाहिजे? आपण हॉटेलिंग करतो, सेलिब्रेशनसाठी करा, कोणाचा वाढदिवस आहे एवढेसाठी जावा, हां, बाकी मनात आलं की रोज जात जाऊ नका. म्हणजे जीवन आपण जगताना कसं जगायचं, एक क्लास लोअर सगळं. आणि आपण अर्निंग कसं करायचं, अर्निंग इन्क्रीज करायचं, अर्निंग वरचे क्लाससारखं मिळवायला बघायचं. एवढ्या केला नाही का नाही आपला मिडल क्लासची कंडिशन खूप अवघड जाणार आहे येणाऱ्या दिवसात. पुअर क्लास प्रगतीपथावर आहे, रिच आणि इलाईट त्यांना काही फरक पडत नाही, त्यांचं वाढतच चाललं इन्कम. हे middleclass दोन्ही लोअर अँड अपर ह्यांचं इन्कम वाढत नाही आहे, पण त्यांचा खर्च वाढतोय, त्यांचा लाईफस्टाईल वाढतोय. त्यामुळे इथे आपण जरा प्रयत्न करायला पाहिजे. खर्च करताना एखादा लेवल खाली यायचं, अर्निंगची वेळ आली की एखादा लेवल वर जायचं आणि काही अर्निंगची साधना बघायची. म्हणजे आपला इन्कम वाढला की आपला खर्च वाढला तरी आपल्याला काही काळजी पडणार नाही. ते करायचं ना हे सगळं. अच्छा, have a good day.